वहिनी, अहो वहिनी, आई कुठे आहे? संपूर्ण घर पाहून झाले, पण घरात ना आई आहे ना भाऊ. तुम्हाला ठाऊक आहेत का ते कुठे गेले आहेत ते? कारण आज तर भावाला ऑफिसला सुट्टी आहे, तरीही तो घरात दिसत नाहीये. अरे तुमचा भाऊ, तुमची आई तुम्हाला माहीत पाहिजे ना ते कुठे गेले आहेत ते. तुम्ही तर मला असे विचारत आहात जशी मी या घरची राखणदार आहे. मला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याव्यतिरिक्त दुसरे काही काम नाही का? मला नाही माहीत ती लोकं कुठं गेली आहेत. तुम्ही आता माझं जास्त डोकं नका खाऊ, मला माझी कामं करू द्या. आणि सकाळच्या नाश्त्याची भांडी पडली आहेत, ती धुवून ठेवून द्या पटकन. असे म्हणत सोनमची वहिनी माया आंघोळीला बाथरूममध्ये निघून गेली. तिने सोनमला हेही विचारले नाही की तू कॉलेजला गेली होती तर इतक्या लवकर परत कशी आली, तिथे काही झाले का? त्या दिवशी सोनमचा B.Ed.चा शेवटच्या वर्षाचा निकाल लागला होता, ज्यात ती तिच्या कॉलेजमध्ये टॉप आली होती. तिच्या कॉलेजमध्ये गौरव करण्यात आला होता. शिवाय कॉलेजकडून 1,21,000 रुपयांचे बक्षीसही देण्यात आले, जे दरवर्षी टॉपच्या विद्यार्थ्याला दिले जात होते. हीच आनंदाची बातमी ती तिच्या आईला आणि भावाला सांगणार होती. तिला तिच्या वहिनीला ही सांगायची होती, पण तिची वहिनी तिच्यासोबत व्यवस्थित बोलायचीच नाही. त्यामुळे इच्छा असतानाही ती तिच्या वहिनीसोबत आनंद साजरा करू शकत नव्हती. कारण सोनमची वहिनी कमी शिकलेली होती, त्यामुळे ती सोनमच्या शिक्षणावर जळत होती. कारण शेजारच्या महिला जेव्हा कधी त्यांच्या घरी यायच्या तेव्हा नकळत त्या सोनमच्या शिक्षणावरून तिची खूप स्तुती करायच्या, जे मायाला अजिबात सहन होत नव्हते. आत्ता कुठे सोनम 20 वर्षाची झाली होती आणि तिची वहिनी तिच्या नवऱ्याचे कान भरू लागली की आता आपल्याला सोनमसाठी स्थळ बघायला हरकत नाही, कारण या वयात मुली चुकीच्या वळणावर जातात. जर आपल्याला आपली इज्जत वाचवायची असेल तर सोनमचे लग्न लवकरात लवकर करून द्या. मायाची हीच इच्छा होती की सोनम भविष्यात कधीही त्यांच्यापेक्षा चांगले आयुष्य जगू नये. तिने नेहमी गरीब भिकाऱ्यासारखे आयुष्य जगावे, नेहमी परावलंबी जीवन जगावे. तर या उलट सोनमचे स्वप्न होते की तिला खूप शिकून मोठं व्हायचं होतं, स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते, स्वाभिमानी जगायचे होते, जेणेकरून दुसऱ्यासमोर हात पसरावे लागणार नाही. पण एक दिवस सोनमचा भाऊ त्याची आई उर्मिलाला म्हणाला की आई, सोनमचे कॉलेज पूर्ण झाले आहे आणि ती तरुणही आहे आणि आणखीन किती दिवस तिला घरात बसवून ठेवणार आहेस? कधी जर काही वाईट साईट घडले तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? म्हणून माझे म्हणणे आहे की मायाच्या ओळखीत एक मुलगा आहे जो कमी शिकलेला आहे, पण सोनमसोबत लग्नासाठी ते लोक तयार आहेत आणि आत्ताच्या घडीला दुसरीकडे एखादे स्थळ पाहिले तर ते खूप हुंडा मागतात आणि आपण तितका हुंडा देऊ शकणार नाहीत.
कारण तुला तुझ्या सुनेचा स्वभाव तर माहीतच आहे ना. म्हणून माझं ऐक, सोनमला लवकरात लवकर लग्नासाठी तयार कर. एवढं बोलून रजत त्याच्या आईचे म्हणणे न ऐकताच तिथून निघून गेला. जेव्हा उर्मिलाजी यांनी ही गोष्ट त्यांच्या मुलगी सोनमला सांगितली तेव्हा सोनमच्या डोळ्यात अश्रू तरळले. सोनम तिच्या आईला म्हणाली की आई, तू काही करून भावाला समजावून सांग की मला आत्ताच लग्न करायचे नाही, मला माझ्या पायांवर उभे राहायचे आहे. जर बाबा आता हयात असते तर आज मी माझ्या भावावर आणि वहिनीवर ओझे बनले नसते. किमान मला काहीतरी करून दाखवण्याची आणि काहीतरी बनवून दाखवण्याची संधी तर मिळाली असती. <clears throat> Please आई. त्यावर उर्मिलाजी आपल्या मुलीला म्हणाल्या की बेटी, आता मी तरी काय करू शकते? नशिबाच्या पुढे आजपर्यंत कुणाचे काही चालले आहे का? मी सुद्धा तुझ्या भावावर अवलंबून आहे. आणि असेही तरुण नणंद आणि म्हातारी आई घरात असले की भावाला आणि वहिनीला त्यांचा त्रासच होतो. त्यांना तर असेच वाटते की लवकरात लवकर त्या दोघांपासून सुटका व्हायला हवी. आत्ता कुठे मी जिवंत आहे तरीही ती लोक तुझं लग्न लावून तुझ्यापासून स्वतःची सुटका करू पाहत आहेत. त्यावर सोनम म्हणाली, आई, मला माझ्या आयुष्याची 2 वर्षही भेटू शकत नाही का? आई, भाऊ आणि वहिनी कधीच माझ्या शिक्षणाचा, माझ्या अभ्यासाचा विचार करत नाहीत. हे दोघेही बाहेरच्या लोकांना फक्त हे विचारत असतात की लग्नासाठी मुलगा कसाही असला तरी चालेल. हे काय आहे आई, मला आत्ता लग्न करायचेच नाही. आणि बोलता बोलता सोनम रडू लागते. तेवढ्यात तिची वहिनी माया त्या ठिकाणी पोहोचते आणि म्हणते की या महाराणीची स्वप्न तर बघा किती मोठी मोठी आहेत. आधी नोकरी करणार आणि मग 2-3 वर्षांनी लग्न करणार. आता काय वय झाल्यावर लग्न करणार आहे का? बाहेर 4 लोक काय म्हणतील आम्हाला? आमचं तर समाजात जगणे कठीण होऊन जाईल. पण सोनमला या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. मुलीचे वय निघून चालले आहे आणि यात तिची आई स्वतः तिला साथ देत आहे. सोनम ऐक, नोकरी अशी कुठेही रस्त्यावर पडलेली नसते पटकन भेटायला. आणि एकदा जर तुझे वय निघून गेले तर लग्नासाठी मुलगाही भेटणार नाही. आणि आई, तुम्ही तुमच्या मुलीला समजायचे सोडून तिला साथ देत आहात. आपल्या सासूबाई यांचे बोलणे न ऐकताच तिने तिच्या नवऱ्याला आवाज दिला आणि मोठ्याने सांगितले की या 2-3 महिन्यात मी सांगितलेल्या मुलाशी बोलणे करून सोनमचे लग्न लावून द्या, जेणेकरून आपल्या डोक्यावरचे ओझे कमी होईल. आपल्यालाही आपल्या आयुष्यात पुढे भरपूर काही करायचे आहे. आणखीन किती दिवस बहिणीला घरात बसवून ठेवणार आहात?
असेही आधीच तुमची आई कमी आहे का? रजत त्याच्या बायकोच्या पुढे काहीच बोलला नाही, फक्त होकारार्थी मान हलवली. सोनम आशेच्या नजरेने आपल्या भावाकडे पाहत होती आणि म्हणाली की भाऊ, मी खूप मेहनतीने B.Ed.चे शिक्षण पूर्ण केले आहे. ही डिग्री अशी सहजासहजी मिळत नाही. भाऊ, आता मला नोकरी करायची इच्छा आहे. यावर रजत कडक आवाजात म्हणाला, सोनम, तू तुझ्या वहिनीने घेतलेला निर्णय ऐकला की नाही? आणि असेही मी माझ्या परीने प्रयत्न केला होता, पण आता चांगला मुलगा मिळणे खूप अवघड आहे. आणि जरी मुलगा मिळाला तर तो हुंडा इतका मागतो की काय सांगू. त्यामुळे आता जो मुलगा मिळेल त्याच्याशी मी तुझे लग्न लावून देणार. आता मलाही माझ्या या जबाबदारीतून मुक्त व्हायचे आहे बस. सोनमने आश्चर्याने तिच्या भावाकडे पाहिले आणि म्हणाली की भाऊ, तुम्हाला आणि वहिनीला आम्ही दोघी मायलेकी या घरात ओझे वाटतो का? यावर त्या दोघांनी काहीच उत्तर दिले नाही आणि तिथून निघून गेले. एके दिवशी रजतच्या एका मित्राने त्याच्या बहिणीसाठी एक स्थळ सुचवले. खरे तर ते स्थळ मायाने त्याला सांगितले होते की त्याने रजतसोबत याविषयी बोलावे. रजत घरी येऊन त्याच्या बायकोला म्हणाला की मला हे स्थळ काही योग्य वाटत नाही. पण माया त्याला म्हणाली की तुम्ही पण ना उगाच जास्त विचार करत आहात. मुलगा शिकलेला नसला म्हणून काय झालं? किमान तो त्याचे छोटेसे दुकान चालवून स्वतःचे घर तर चालवतोय ना. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तो हुंडाही मागत नाहीये. मी तर म्हणते की तुम्ही डोळे झाकून हो म्हणा आणि जाऊन तुमच्या आईला आणि बहिणीला तुमचा निर्णय सांगा की आता याच मुलासोबत सोनमचे लग्न करणार. तुम्ही काय विचार करत आहात? आपल्याकडे लाखो रुपये पडलेले नाहीत जे हुंडा देऊन तुमच्या बहिणीचे लग्न लावून देऊ. बायकोचेच म्हणणे ऐकून रजत त्याच्या आईकडे जाऊन म्हणाला, आई, एक आनंदाची बातमी आहे. सोनमसाठी एक चांगला मुलगा भेटला आहे. हो, जास्त पैसेवाला तर नाहीये, पण त्याचे स्वतःचे एक दुकान आहे. घरात त्याची आई आणि 2 बहिणी आहेत. सोनम तिथे खूप खुश राहणार. तू लग्नाच्या तयारीला लाग. उर्मिलाजी म्हणाल्या, रजत कसा भाऊ आहेस रे तू? एकच बहीण आहे तुला आणि तिलाही तू विहिरीत ढकलणार आहेस का? किमान घरदार, त्याचे कुटुंब, त्याचे खानदान तर चांगलेच पाहिले असतेस. तुझी बहीण चांगली शिकलेली आहे आणि मी तर असे ऐकले आहे की मुलगा फक्त 8वीपर्यंत शिकलेला आहे.
तुला वाटतं ती त्याच्यासोबत राहू शकेल म्हणून? कसा भाऊ असशील तू? आधी आई आणि आता बहीण ही तुला ओझे वाटू लागली आहे. रजत म्हणाला, आई, फक्त सोनम आणि तूच नव्हे तर माझी बायको आणि माझी मुलेही माझीच जबाबदारी आहेत. मला त्यांच्याही भविष्याचा विचार करायचा आहे. आता घरात जो काही पैसा आहे तो जर मी सोनमच्या लग्नात खर्च केला तर माझ्या मुलांचे भविष्य काय असणार आहे याचा विचार केला आहे का कधी तू? शिवाय माझा स्वतःचा पगारही इतका जास्त नाही की त्यात त्यात सर्वांचे सर्व काही भागेल. आणि मला तरी हे स्थळ योग्य वाटत आहे. मुलाची काहीच मागणीही नाही म्हणून मी त्यांना होकार देऊन आलो आहे. आता तू उगाच तुझ्या मुलीच्या प्रेमात इतकी स्वार्थी नको बनू की तुला तुझ्या मुलाचा आणि सुनेचा अजिबात विचार येणार नाही. स्वयंपाकघरात काम करत असलेले सोनम त्यांचे सर्व बोलणे ऐकून घेते आणि येऊन म्हणते की भाऊ, तुला माझ्या आयुष्याचा निर्णय घेताना मला एकदाही विचारावंसं वाटलं नाही का? माझी इच्छा, माझी मर्जी यांचा काहीच मोल नाही आहे का? तुम्हाला माझ्या नोकरी करण्याचा काय त्रास होत आहे? मला समजत नाही आहे की मी तुम्हा लोकांवर इतकी ओझे झाले आहे का की मला माझ्या आयुष्याची 2 वर्षेही तुम्ही लोक देऊ शकत नाहीत. माझ्याकडे डिग्री आहे आणि जर मी कमावेन तर तुम्हालाही त्याची मदत होईल. तेवढ्यात मायासुद्धा तेथे आली आणि म्हणाली, ऐकले या मुलीचे बोलणे? जरा जास्तच जीभ चालत आहे तिची. लवकर काहीतरी करा, नाहीतरी आपली इज्जत गेलीच समजा. त्यावर रजत म्हणाला, बस आता कोणीच काहीच बोलणार नाही. सोनम, मी आणि तुझ्या वहिनीने निर्णय घेतला आहे की त्याच मुलासोबत तुझे लग्न होईल आणि तुला आता जे काही करायचे असेल ते तुझ्या सासरी जाऊन कर. आम्हाला आमच्या या जबाबदारीतून मुक्त व्हायचे आहे. सोनम म्हणाली, भाऊ, तुम्ही मला सारखे ओझे, तुमची जबाबदारी म्हणून का संबोधित करत आहात? उद्या जेव्हा तुमची मुलगी ही मोठी होईल तेव्हा तीसुद्धा तुमच्यासाठी ओझे असणार आहे का? तुम्ही तिचेही लग्न लवकर आणि तिच्या मनाविरुद्ध तिला न विचारताच करणार आहात का? हो, तुम्ही करूही शकता. जो आपल्या बहिणीला आणि आईला ओझे समजू शकतो त्याच्यासाठी त्याची मुलगी एखादी ओझेच असू शकते, हो की नाही? सोनम त्या दोघांना बोलत राहिली, पण ते दोघेही काहीच उत्तर न देता तिथून निघून गेले. कोणीतरी खरंच म्हटलं आहे की डोक्यावर बापाचे छत्र नसेल आणि म्हातारी आई असहाय्य असेल तर एक बहीण ही तिच्या भावासाठी ओझेच असते. शेवटी भाऊ आणि वहिनीच्या दबावाखाली येऊन सोनमने लग्नासाठी होकार दिलाच. तिला आज तिची स्वप्न तुटत असताना जाणवत होती. त्या दिवशी ती खूप रडली. आज तिला असे वाटत होते की हे घर आणि त्या घरची लोकं तिच्यासाठी परकी झाली आहेत.
पण शेवटी तिचे लग्न मयंकसोबत झाले. सोनम लग्न करून तिच्या सासरच्या घरी आली होती. तिच्या सासरचे वातावरण अगदी वेगळे होते. त्या घरात शिक्षणाला महत्त्व दिले जात नव्हते. जेव्हा सोनमने विचारले तेव्हा तिची सासू सरला म्हणाली की मुलीला जास्त शिकवून काय उपयोग आहे, शेवटी चुलीवरचं काम करायचे आहे आणि तू सुद्धा तुझे ज्ञान चुलीत घाल आणि घर सांभाळ. असेही आम्हाला शिकलेली सून नकोच होती, पण तू आमच्या मयंकला आवडली म्हणून आम्हीही हो म्हटलो, नाहीतर मुलींची काही कमी नव्हती. सरलाजी यांचं बोलणं ऐकून सोनमच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या मनात जो काही आशेचा किरण उरला होता तोही तिच्या हातातून निसटताना दिसत होता. आत्तापर्यंत तिला वाटत होते की कमी हुंडा घेतला तर हे लोक मोकळे मनाचे असतील आणि कदाचित काही कारणास्तव मयंकला त्याचा अभ्यास पूर्ण करता आला नसावा. पण इथलं दृश्य काही वेगळंच होतं. ही तर तीच गोष्ट झाली की आकाशातून पडली आणि खजुरावर अडकली. हळूहळू घरची परिस्थिती सोनमला कळू लागली. तिचा नवरा एकमेव कमावता होता. घरात दोन नणंद आणि आई होती. घराची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण सोनम शिकलेली होती. तिने आधी घरच्या परिस्थितीचा पूर्ण आढावा घेतला आणि स्वतःच्या मनाप्रमाणे घर चालवायला सुरुवात केली. सरलाजी बोलायला कडक होत्या, पण कोणी प्रेमाने बोलले तर त्यांना समजून घ्यायच्या. आणि मयंकसुद्धा फार कमीच बोलायचा. हळूहळू वेळ जाऊ लागला. सोनम शिकलेली मुलगी होती, त्यामुळे तिने तिच्या दोन्ही नंदांना त्यांच्या अभ्यासात मदत केली आणि संपूर्ण घराची जबाबदारी सांभाळली. तिने तिच्या नवऱ्याकडे कधीही तक्रार केली नाही की लग्नानंतर मला कुठे फिरायला का नेले नाही. त्यामुळे मयंक सोनमचा खूप आदर करू लागला. हळूहळू वेळ जाऊ लागली. सुरुवातीला सोनमने घरची सर्व परिस्थिती समजून घेतली आणि मग एक दिवस ती सरलाजींना म्हणाली, आई, मानवी आणि मायरा अजून लहान आहेत. उद्या दोघेही शाळेतून कॉलेजला जातील आणि मग त्यांचे लग्नही करावे लागेल. ते जेवढे पैसे कमवत आहेत तेवढ्या पैशाने हे सर्व काही शक्य होईल का? त्यांच्या कमाईने जेमतेम आपले घर चालत आहे. आपल्या भविष्यासाठी एक पैसाही शिल्लक नाही. आणि आयुष्याची गाडी जर एकाच पायावर चालत असेल तर तुम्हीच विचार करा, त्या पायावर किती ताण पडू शकतो. आणि त्याच ठिकाणी जर आयुष्याची गाडी दोन पायांवर चालवली तर एकाच व्यक्तीवर पडणारा ताण कमी तर होईलच, शिवाय उज्ज्वल भविष्यासाठी पैसेही जमा होतील. आणि देव न करो पण समजा तुम्हाला किंवा यांना जर काही झालं तर आमचं काय होईल? सरलाजी काही वेळ गप्प बसल्या आणि विचार करू लागल्या की कुठे ना कुठे सोनमचे म्हणणे बरोबरच आहे. शेवटी मयंकलाही त्याचे आयुष्य हवं तसं जगता येत नाही. कोणीच खुश नाहीये.
सरलाजी म्हणाल्या, तू जे काही बोललीस ते बरोबर आहे. आता बघ ना, मयंकचे वडील गेल्यापासून माझी आणि बहिणींची जबाबदारी बिचाऱ्या मयंकच्याच खांद्यावर पडली आहे. आता आम्हाला आधार द्यायला असा दुसरा मुलगाही नाही. असे सांगून सरलाजींचे डोळे पाणावले. सोनम म्हणाली, आई, घरात दुसरा मुलगाच असायला हवा मदतीला हे गरजेचं नाही. आणि असे कुठे लिहिले आहे की फक्त मुलगाच घर चालवू शकतो? मुलगी किंवा सूनही घर चालवू शकते. आता बघा ना, मी B.Ed.ची पदवी घेतली आहे. तुम्हाला तर माहीत आहे की मला शाळेत चांगल्यात चांगली नोकरी मिळू शकते आणि मला पगारही चांगला मिळेल. मी सकाळी जाईन आणि दुपारी परत येईन. चांगला पगार मिळाल्यास घरालाही आधार मिळेल. मला माझ्या दोन्ही नंदेंचे आयुष्य सुधारायचे आहे आणि हे तरी एकटे असले किती करू शकतील? त्यांची अवस्था पाहून मला खूप वाईट वाटते. सोनमचे म्हणणे ऐकून सरलाजींच्या मनात हळूहळू कल्पना येऊ लागली. त्यावेळी त्या तिला काहीच बोलल्या नाही, पण रागावल्यासुद्धा नाही. दुसऱ्या दिवशी सरलाजींच्या दोन मुली शाळेत जात असताना सरलाजींना त्यांच्या बॅगा दिसल्या, ज्या खूप फाटलेल्या होत्या. सरलाजींनी त्यांना विचारले, मानवी आणि मायरा, तुम्ही दोघींनी सांगितलं नाही की तुमची बॅग फाटलेली आहे? तुझ्या भावाने नवीन आणून दिली असती. तर मानवी म्हणाली, आई, आम्ही भावाला सांगितले होते आणि तो म्हणाला आत्ता यानेच भागवा, पुढच्या महिन्यात काही पैसे आले तर मी नवीन घेऊन देईन. मायरा म्हणाली, आई, भाऊ नेहमी असेच करतो, प्रत्येक गरजेची वस्तू घेण्यासाठी पुढच्या महिन्यात ढकलतो. असे सांगून दोघी बहिणींनी उदासपणे शाळेत निघून गेल्या. मुलींचा उदास चेहरा पाहून सरलाजींना सोनमच्या प्रपोजलचा विचार करू लागल्या. संध्याकाळी घरी सगळे हजर असताना सरलाजी यांनी सोनमला सर्वांसमोर विचारले, सुनबाई, तुला खरंच नोकरी करायची आहे का? जर तुला स्वतः नोकरी करायची असेल तर आता आम्हाला काही हरकत नाही, पण तू घर आणि बाहेर दोन्हीही सांभाळू शकशील का? घरात मी आहेच तुझ्या मदतीला. आयुष्याची गाडी जर सुरळीत चालू लागली तर किमान मयंकचा थोडा तरी भार कमी होईल. सरलाजी यांचे बोलणे ऐकून सोनमने खुश होऊन त्यांना मिठीच मारली. सोनमने त्यांचा आशीर्वाद घेतला आणि दुसऱ्याच दिवशी तिची कागदपत्रे घेण्यासाठी तिच्या माहेरी निघून गेली. इतक्या दिवसांनी सोनम तिच्या माहेरी आली होती, पण तिच्या वहिनीच्या चेहऱ्यावर जराही आनंद दिसत नव्हता.
मायाने लगेच टोमणे मारायला सुरुवात केली. काय झालं, सासरच्या घरी मन लागत नव्हतं जे माहेरी निघून आलीस? मोठ्या मुश्किलीने या घरातून ओझे हलके केले होते. तू तिकडून त्या लोकांसोबत भांडण करून तर आली नाहीस ना? जर तू असे केले असेल तर विसरून जा की या घरात तुला परत जागा मिळेल. सोनमने तिच्या वहिनीच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि सरळ आई उर्मिलाजींकडे जाऊन तिचा आशीर्वाद घेतला आणि म्हणाली, <clears throat> आई, माझ्या सासरची लोकं खूप चांगली आहेत गं. माझ्या सासूबाईंनी मला नोकरी करण्यासाठी परवानगी दिली आहे, म्हणून मी इथे फक्त माझी मार्कशीट, सर्टिफिकेट आणि जी काही डिग्री आहे ती घ्यायला आली आहे. उर्मिलाजी म्हणाल्या की मला खूप आनंद झाला बाळा, की तुझ्या आयुष्याची गाडी अगदी योग्य दिशेने चालू लागली आहे. काही लोकांच्या नजरेत तू खूपत होती आणि त्यांची इच्छा नव्हती की तू नोकरी करावी आणि चांगलं आयुष्य जगावं, पण देव तुझ्या पाठीशी आहे. तितक्यात माया म्हणाली, असे कसे होऊ शकतं? तुझ्या सासूला तर शिकलेली सून ही नको होती, मग तुझ्या नोकरीसाठी त्यांनी परवानगी दिलीच कशी? नक्कीच तू त्यांच्यासोबत या गोष्टींवरून भांडण केलं असणार. सोनम म्हणाली, ज्यांना समजून घ्यायचं असतं त्यांनाच गोष्टी समजतात. इथे तर मी सांगून सांगून थकली होती, पण कुणीच माझं ऐकलं नाही. आता माझं सासरच माझं घर आहे आणि ती लोकं माझी आपली आहेत आणि मला माझ्या घरच्या गोष्टी माझ्यापर्यंत सीमित ठेवायच्या आहेत. एवढं बोलून सोनमने शांतपणे तिचं सामान घेतलं आणि सासरी जाण्याआधी मायाला म्हणाली, वहिनी, तुम्ही माझं आयुष्य नरक बनवण्याचा खूप प्रयत्न केलात, पण मीही ठरवलं होतं की मी माझं आयुष्य सावरेल. इतकी मेहनत करून रात्रंदिवस एक करून मी माझं शिक्षण पूर्ण केलं आहे, ते मी असे उद्ध्वस्त होऊ देणार नाही. एक दिवस मी नक्कीच माझ्या पायावर उभी राहीन आणि त्या दिवशी तुमचा चेहरा पाहण्यासारखा असेल. भले माझ्या भावाने आणि तुम्ही मला ओझे समजलात, पण माझा नवरा मला कधीच ओझे समजत नाही. मायाने कुतूहलाने विचारले, सोनम, तुझा पगार किती असणार? सोनम हसून म्हणाली, आता मला कितीही पगार मिळाला तरी तो तुम्हाला मिळणार नाही. आता माझी सगळी कमाई फक्त माझ्या सासरच्या लोकांची असेल, त्यातून मी तुम्हाला एक रुपयाही बघू देणार नाही. असे बोलून सोनम तिथून निघून गेली. काही दिवसांची मेहनत आणि इंटरव्ह्यूनंतर सोनमला एका चांगल्या शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी मिळाली.
आता सोनमही चांगली कमावू लागली. त्यामुळे घरची परिस्थितीही सुधारू लागली आणि तिच्या घरातील सदस्यांच्या गरजाही पूर्ण होऊ लागल्या. मयंक इतका चांगला होता की सोनम स्वतःच त्याच्याजवळ जाण्यापासून स्वतःला थांबवू शकली नाही. असेच दिवस जाऊ लागले. कालांतराने सोनमला मुलगा झाला आणि हळूहळू तिचे प्रमोशन होत गेले. आता ती सिनियर शिक्षिका झाली होती. तिची जिद्द आणि मेहनतीने ती बघता बघता शाळेची प्रिन्सिपल देखील बनली. काही वर्षांनी तिने तिच्या दोन्ही नंदांना कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला आणि हळूहळू त्यांचा अभ्यासही पूर्ण झाला. दरम्यान सरलाजींना आपल्या मुलींच्या लग्नांची काळजी वाटू लागली. तिला दोघींचे लवकरात लवकर लग्न करायचे होते. काही काळानंतर सोनमच्या आईवडिलांच्या घरातून बातमी आली की तिची आई उर्मिला राहिली नाही आणि तिचा भाऊ रजतचा पाय अपघातात कापल्यामुळे त्याची नोकरीही गेली. या बातमीने सोनमला हादरवून सोडले. तिने एक मुलगी म्हणून कर्तव्य पार पाडले आणि आपल्या भावाच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली आणि आईच्या अंत्यसंस्काराच्या सर्व विधी आणि मेजवानीत सहभागी झाली. जेव्हा सोनम तिथून निघाली तेव्हा ती तिच्या भावाला आणि वहिनीला म्हणाली, भाऊ आणि वहिनी, तुम्ही मला ओझे समजला होतात, पण मी तुमच्या मुलीला ओझे मानत नाही. तुझ्या मुलीच्या शिक्षणाचा सर्व खर्च मी उचलणार. तिला चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये शिकवणार, जेणेकरून ती तिच्या पायावर उभी राहू शकेल. माया लाजेने खाली मान घालून रडत सोनमचे पाय धरून म्हणाली, सोनम, मला माफ करा. मी तुला समजून घेण्यात खूप मोठी चूक केली. मी नेहमीच तुला चुकीचे समजत होते. तुझे लग्नही जबरदस्तीने लावून दिले आणि आज तू माझ्या मुलीचा एवढा विचार करत आहेस. सोनम म्हणाली, वहिनी, जे झालं ते विसरून जा. आता आईही नाही, त्यामुळे माझे या घरात येणं जाणं शक्य नाही. म्हणून तुम्ही आता तुमच्या मुलीच्या भविष्याचा जरा विचार करा. माझ्याकडून जे काही करता येईल तितकी मदत मी करत राहीन. असे म्हणत सोनम परत तिच्या सासरी आली आणि एक दिवस सरलाजी मयंकला म्हणाली, तुझ्या बहिणींच्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात कर. त्यावर सोनम म्हणाली, नाही आई, आधी त्या दोघींना पायावर उभे राहू द्या, मग जाऊन त्यांच्या लग्नाचा विचार करू. पण सरलाजी हे मान्य करत नव्हत्या. जेव्हा सोनम म्हणाली, आई, माझ्या नणंद माझ्यासाठी काही ओझे नाहीत, जे त्यांचं लग्न करून मला त्यांच्यापासून स्वतःची सुटका करून घ्यायची आहे. मी त्यांना माझ्या लहान बहिणींसारखे मानले आहे. त्यामुळे ही माझी जबाबदारी आहे की मी त्या दोघींना जोपर्यंत त्यांच्या पायावर उभे करत नाही तोपर्यंत त्यांची जबाबदारी घेणे ही माझी जबाबदारी आहे, जेणेकरून त्यांना भविष्यात चांगले आयुष्य मिळावे.
सरलाजी म्हणाल्या की ते ठीक आहे सुनबाई, पण हे सर्व त्या त्यांच्या सासरी जाऊनही करू शकतात की जसे तू केले. सोनम म्हणाली, नाही आई, इथे तुम्ही मला आईच्या रूपात भेटलात, तुम्ही माझा मुद्दा समजून घेतलात, पण यांनाही त्यांच्या सासरी तुमच्यासारखी सासू मिळेल हे कशावरून? आणि आपण का म्हणून दुसऱ्याच्या आधारे आपले स्वप्न पूर्ण करायची? यांना त्यांच्या पायावर उभे करून इतके मजबूत बनवून त्यांच्या सासरच्या घरी पाठवायचे की कोणतेही आणि कितीही मोठे संकट आले तरी ते त्या संकटाशी दोन हात करायला तयार असतील आणि त्या संकटाशी सामना करतील. जे दुःख आणि टोमणे मी सहन केले आहेत, मी या दोघींना कधीच ते सहन करू देणार नाही. बोलता बोलता सोनमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मयंक सोनमच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, सोनम, मला माहीत आहे की तू त्यांच्याबरोबर त्यांची वहिनी म्हणून नाही तर त्यांची मोठी बहीण म्हणून त्यांचा विचार करत आहेस. मला तुझा अभिमान आहे. खूप बरं झालं तू माझ्या आयुष्यात आलीस. जर तू माझ्या आयुष्यात नसती तर माझ्या घरची काय अवस्था झाली असती आणि आम्ही अशा आयुष्याची कल्पनाही करू शकलो नसतो. तू आम्हाला स्वप्न बघायला शिकवलंस. तेव्हा सरलाजी पुढे आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, मी तर विसरलेच होते की तूही आयुष्यात किती संघर्ष केला आहेस. ठीक आहे, तुला आणि मयंकला हवं तसंच होईल. आता तू तुझ्या नंदांना बहीण मानलेच आहेस तर तू त्यांच्या भल्याचाच विचार करशील. सोनमने मानवी आणि मायरासोबतच तिच्या भावाच्या मुलीचेही आयुष्य सुधारले. आज तिने एक चांगली वहिनी आणि सून होण्यासोबतच एक जबाबदार पत्नी म्हणूनही भूमिका पार पाडत समाजाला एक नवा संदेश दिला की आई आणि बहीण कोणावरही ओझे नसतात. दुसरीकडे योग्य उपचार न मिळाल्याने रजतचा पाय कापावा लागला. आता रजतला चालता येत नव्हतं, त्यामुळे तो काही कामही करू शकत नव्हता. तर कुटुंबाला काय खायला घालणार? रजतला आता आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काय करावं याची चिंता सतावत होती. मायाला तिने केलेला प्रत्येक गैरवर्तन आणि सासू आणि सुनेशी बोललेले प्रत्येक कडू शब्द आठवत होते. आता ती दिवसरात्र पश्चाताप करत होती की जर मी त्या दिवसात सासू आणि नणंदसोबत चांगली वागली असती, जेव्हा माझ्याकडे पैसे होते, सुखसुविधा होत्या, माझ्या सासू आणि नणंदला ओझे समजले नसते, तर कदाचित आज माझ्यावर ही परिस्थिती ओढवली नसती. आता ती स्वतः ओझे बनली होती, कारण ती इतकी शिकलेलीही नव्हती की तिला कुठे चांगली नोकरी मिळू शकेल.
आणि कोणाच्या घरी मोलकरीण म्हणूनही कामही करू शकत नव्हती, कारण हा एकंदरीतच इज्जतीचा प्रश्न होता. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती तिच्यावर ओढवली होती. एक वेळ अशी आली की मायाला तिच्या घरी एक वेळचं जेवणही नव्हतं, म्हणून तिला मजबुरीने सोनमसमोर हात पुढे करावा लागला. ती रडत रडत सोनमच्या घरी आली आणि तिच्या पाया पडून सोनमला तिच्या दयनीय अवस्थेबद्दल सांगितले. सोनम तर तिला एक रुपयाही देणार नव्हती, पण ज्या मयंकला मायाने अशिक्षित गावंढळ गरीब भिकारी म्हणून सोनमचे त्याच्यासोबत लग्न लावून दिले होते, त्याच मयंकने त्याचे औदार्य दाखवले आणि म्हणाला, सोनम, तू लाखो भिकाऱ्यांना मदत करत असतेस, तर मग हे लोक तर आपलीच आहेत, त्यांनाही 2-4 लाख रुपये दे. माया शर्मेने मान खाली घालून रडत होती. तेव्हा सोनम तिच्या घरात गेली आणि 500 रुपयांची गड्डीने भरलेली बॅग तिच्या वहिनीच्या तोंडावर फेकली आणि म्हणाली, वहिनी, या पैशांच्या अभिमानाने तुम्ही मला तुमच्या घरात ओझे समजत होतात ना? चला, आज मी त्या ओझे असल्याचा कर्जही फेडत आहे. जा आणि भावावर उपचार करून घ्या आणि यापुढे कधीही असं म्हणू नका की मुलगी किंवा आई हे कोणावरही ओझे असतात. माया शांतपणे पैशाची बॅग घेऊन तिथून निघून गेली. तिला आज तिच्या कृत्यावर खूप पश्चाताप होत होता की जर मी माझ्या नणंदच्या शिक्षणाची कदर केली असती आणि देवीसारखी असणाऱ्या आपल्या सासूची सेवा केली असती तर तिला आज हे दिवस बघावे लागले नसते. आता पश्चाताप करून काय उपयोग, जेव्हा हातातून वेळ निघून गेलेली होती. आजची स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि स्टोरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि